तर नमस्कार मंडळी, मी निखिल राऊत Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आपला डेली रुटीन, सकाळ 7:30 झाले आणि आपण चाललो जिमला नेहमीसारखं, कारण का बरेच दिवस जिमचे शूट नाही केलं आहे काहीच. बघूया आज करताना आलं तर करीन, मग वर्कआउट झाल्यानंतर भेटू आपण. ऑलरेडी लेट झाला आहे थोडंसं. सो चला जाऊया आता, वर्कआउट करू.
चल, पहिले पाया पडा.
लाईन आहे त्या साईडला, तीच लाईन आहे ना तिकडे?
नाही, ती दर्शनाची लाईन आहे.
हां, आज जायचं आहे का इथं ना?
हे काय लगेच होतं फटाफट, जास्त वेळ नाही लागत.
ठीक आहे. अरे तिकडे लाईन आहे ती बघ.
5 मिनिट. आता कशाला आलोय?
कशाला? नमस्कार, दर्शनाला.
दर्शनाला, हा.
दर्शन.
मराठी ठेवा.
आले तेव्हा तू
हा, पाठा.
तंगड्यान झाडाखाली पण उभा आहे.
ते घ्यायचे आलं झालं.
तोच माणूस आहे ना, ठीक आहे. देव.
आतमध्ये जाऊन कोपऱ्यात आतमध्ये तिथे जाऊन मग शूट करणार आहे.
त्याला नाव.
घे प्रसाद.
मस्ती नाही, देवळात मस्ती नाही करायची.
तुझा करू भाई काका आणि माझा तर चालू आहे, 2 मिनिटं तर. अरे मी इथं आहे बघ. ए, येड्या. तर मंडळी, आत्ताच दर्शन केलं मस्त आणि आता भाई काका आणि कदम काका आहे, दोघं पण आले की आम्ही निघू. थांबूया तोपर्यंत. तर बघताय, दोघ जण आलेले आहेत आणि आपला पण आता दर्शन झालेलं आहे. काय जेवायचं आहे?
हो.
काय
काय
काय जेवायचं? व्हेज का नॉन व्हेज?
आज आता तरीच बघ.
जायचं प्रसाद घ्या. मग व्हिडिओ झाले ना टाकून?
काय
व्हिडिओ
व्हायरलच नाही झाले.
आज 16 तासात का व्हिडिओ व्हायरल होणार आहे तुझी?
16 तास झाले.
अरे मग 16 तास का, अजून दिवस पण नाही गेला, एक 24 तास पण नाही झाले. हा, लगेच कशी व्हायरल होईल? तू पण मोठा सेलिब्रिटी लागून गेलास काय रे?
अरे अरे, माझी त्या दिवशी एक मिनिटात 1K झालेलं.
लगेच तुझे झाला हा शहाणपणा करताय. अरे गप रे, ते काय एका ते कधीतरी, तू किती दिवसांनी टाकले सांग मला.
त्या शॉर्ट शॉर्ट 9 दिवस, 9 नाही, महिना झाला.
हा, मग मग एवढा महिन्याभराने टाकशील, तुला काय वाटतं व्हायरल होईल? हा, असं असतं तर मग कशाला पाहिजे होतं मग?
होते ना.
म्हणून बोलतो. तर बघूया, थांबलोय आता. जायचं कुठे जेवायला? घेतलंय ना?
भात नको का सांग.
भात भात.
बस बस बस. हो हो, व्हिडिओ चालू आहे. हा बस बस, पुरे पुरे. Thank you. चवळीची भाजी आहे घे, आवडती फेवरेट. हो मला आवडते. नाही मला धन्यवाद. वाट भरताय. वा.
ही बसतोय रे भाजी.
घे ते आणि ये इकडे मानस.
जेवते जेवते घेते घेते.
चल चल तिकडे गेला कदम काका तिथे गेलाय.
या जेवलेलं आहे.
हो ना, असू दे.
तुझं
हा तिथंच आहे. थोडं सावलीत थांबू. सावली सावली.
नमस्कार.
नो रिकामी सीट्स आहेत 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 ना.
तिकडे आहेत 4-5.
तर म्हणजे बघताय प्रसादाचं जेवण बसलाय. इथे मानस आहे,
बघ माझा जुना मित्र,
इथे कदम काका पण बसलेला आहे, तो पण जेवतोय. कुठे काय काय आलं?
तो मित्र होता.
तो लाडू पडेल बघ,
लाडू खा आधी.
लाडू खाऊन टाक, तो पडेल बिडेल कधी समजायचा नाही. खूप गर्दी आहे. मस्त जेवण असं खूप सुंदर खूप टेस्टी जेवण आहे. चला या जेवायला. तर मंडळी बघताय जस्ट आता मस्त दर्शन घेतले आणि प्रसादाचा लाभ पण घेतला. खूप छान वाटलं, खूप मस्त जेवण होतं. ऍक्च्युली आहे वर्सोलीत आणि श्री गणेश मंदिर मंडळ वर्सोली लिहिलेलं आहे. मस्त आज गणेश उत्सव आहे म्हणून. सो चला निघूया आता. मस्त दर्शन पण झाले. बघताय इकडे आतमध्ये होतो.
चला आता मंडळी निघालेलं आता मस्त छान जरा दर्शन झालं. आता सगळेजण निघतायत. काय आलं?
12 गुंठ्याचा प्लॉट आहे गावठाण टच.
नको, घरी गेलो आपण. कसं वाटलं सांग. असं जेवण मस्त वाटलं का दर्शन जाऊन मस्त वाटलं?
जेवणही फार सुंदर होतं आणि गणपती बाप्पाचं दर्शनही छान झालं.
हा, दर्शनही छान झालं ना, एकदम मस्त दर्शन झालं आणि फास्ट झालं, जास्ती गर्दी थांबायला नाही लागले. सो चला निघूया, जाऊ आपण. ठीक आहे. हा, चला.